Hello, good morning. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. सकाळी सकाळी पावसाची रिमझिम सुरूच आहे. कालपासून ना पाऊस खूप जोरात पडतोय आमच्याकडे. आणि बघा, कधीतरी एक 5 मिनिटासाठी थांबतोय आणि परत त्याची रिमझिम सुरू होते आणि मग अचानक खूप जोरात येतोय. सकाळी हे 8 वाजता मी शूट केलं आहे. सोमवारचा म्हणजे आजचाच हा vlog आहे, आजच शूट केला आहे. आणि हे बघा, इथं हे निर्माल्य, हे फक्त 4 दिवसाचं निर्माल्य आहे. इंगळे साहेब ना 15 दिवसाचे फुलं एकत्र घेऊन येतात मार्केटमधून आणि मोठी मोठी झेंडू आता हल्ली येत आहेत. तर मोठाले असे झेंडूचे फुलं आणतात ना, त्याच्याने 4 दिवसामध्ये पिशवी भरून जाते. आणि हे बघा, ऑरेंज फुलं छोटी छोटीशी खूप सुंदर वाटतात, पण ती बाहेरच्या साईडला जातात म्हणून बघायला होतच नाही. आणि खूप छान बहरलेलं आहेत हे पूर्ण. आणि बघा, कळ्या देखील आल्या आहेत, तर 12पर्यंत छान खुलून जातील त्या. तर असं सकाळची वेळ आहे, मस्त जरा बाल्कनीमध्ये उभे होते, आंघोळ वगैरे करून आले आणि थोडं म्हटलं तुम्हालाही दाखवावं मी जी बाल्कनीमध्ये उभी राहून वेळ घालवते. आणि इथं कोथिंबीर बघा, इंगळे साहेबांनी धणे लावले होते, कोथिंबीर आली आहेत. आता ही आडवी का पडली आहेत माहिती नाही. हे सगळे डिपार्टमेंट इंगळे साहेबांचं आहे, यात मी अजिबात लक्ष घालत नाही. आणि माझी सकाळची एकदाची ही मशीन होऊन गेली आहेत, परत दोनदा मशीन लागणार आहेत. तर हे आदल्या दिवशी जे काही कपडे संध्याकाळी टाकले जातात धुवायला, हे सकाळी सकाळी पाणी येते नळाला, तेव्हा मी लावून घेते. पूर्वेश गेला आहे शनिवारचा आलेला, तर त्याला टिफिनमध्ये ही भाजी करून दिली, तर ही सगळ्यांनाच होईल अशी एकदमच मी भाजी करून घेतली. घेवडा आहे, शेंगदाण्याचं छान कूट घालून केलेली आहेत, त्याच्यापुरती चपात्या बनवून दिल्या आणि बाकीच्या आमच्या चपात्या राहिल्या आहेत. आज मी कामाचं काहीच नियोजन केलं नव्हतं, पण नियोजन न करताही आज भरपूर कामं केली आहेत. तर इंगळे साहेब गेले आहेत आंघोळीला, त्यानंतर सासूबाई जातील आणि ते आंघोळ करून येतील तोपर्यंत, मिस्टर आंघोळ करून येतील तोपर्यंत हे सगळं थोडं आवरून घेते देव्हाऱ्यातलं. तर जेव्हा केव्हा मला वेळ असतो ना, तर ते जेव्हा आंघोळीला जातात त्यांच्या येण्याच्या आधी मी थोडंसं देव्हारा आवरून देते त्यांना. कधी कधी देव वगैरे सगळे घासूनसुद्धा देते आणि मला जर वेळ नसेल तर मग सगळ्या गोष्टी त्यांनाच कराव्या लागतात, मग मी काहीच करत नाही. आणि एखाद्या वेळेस मीच सगळं काही करून घेते, पूजा वगैरेसुद्धा करून घेते, सगळं माझ्या वेळेनुसार असतं. फुलं वगैरे आवरून दिली, दिव्यांमध्ये तेल घालून दिलं आणि आता म्हणजे तांब्यात पाणी वगैरे सगळं भरून दिलं. अशी सगळी तयारी मी करून देत असते बऱ्याचदा. तर आता त्यांनी देवांची आंघोळ सुरू केली आहे, देवांची पूजा सुरू केली आहे आणि मी इथं थोडासा शिरा बनवत आहे.
तर काल एकादशी होती, त्यांचा उपवास होता. जेवण वगैरे ते दुपारी करणार होते, पण म्हटलं नाश्त्यालाच मग काहीतरी गोड बनवावं. तर मी असा प्रसादासाठी शिरा बनवला आणि त्यावरच त्यांनाही उपवास सोडायला लावला. तर इथं मी रांगोळी काढली आहे नंतर. तर अशी सप्तरंगी रांगोळी आहेत, जे काही कलर माझ्याकडे अवेलेबल होते ना त्याची अशी साधी सोपी रांगोळी काढली आहेत. पण बघा ना किती छान वाटतंय, देव्हाऱ्यापुढे रांगोळी असली ना की खूप सुंदर आणि खूप छान वाटतं, असं मनामध्ये एक वेगळीच ऊर्जा येते. तर अशी छान पूजा झाली आहे आणि दिवा लावलेला आहे, देवासमोर प्रसाद ठेवला आहे, रांगोळी आहेत देव्हाऱ्यासमोर, खूप छान वाटतंय. आणि इथं आता देवपूजा झाल्यानंतर इंगळे साहेबांची पेटपूजा, तर त्यांना हा जो बाकी उरलेला शिरा आहे तो त्यांना नाश्त्याला देत आहेत आणि बाकीच्यांसाठी इथं ब्रेड मी भाजणार आहे. आणि तिकडे माझी वॉशिंग मशीनसुद्धा होत आहे. तर जेव्हा मी इथं काही काम करत असते ना तर तिकडे वॉशिंग मशीनचं काम इंगळे साहेब बघून घेतात. तर इथं जे बटर आहे, गार्लिक बटर आहे, तर कोणाला गार्लिक बटर लावून हवं असते, कोणाला तूप लावून शेकून हवं असते, तर कोणाला पीनट बटर लावून. तर सगळे साहित्याचे जवळ घेऊन घेतले आहेत, ब्रेड भाजायला ठेवले आहेत. अंकितला देखील बाहेर जायचं आहे तर त्याला गार्लिक बटर लावून ब्रेड हवे होते आणि सासूबाईंना सिंपल तूप लावून, तर त्यांना तूप लावून दिले आणि मला एक गार्लिक बटर आणि एक पीनट बटर लावून घेतला आहे. तर अंकित आंघोळीला गेला आहे, नंतर तो आंघोळ करतो तोपर्यंत म्हटलं मीच नाश्ता करते, कारण आपण बायकांना आपल्याला स्वतःला सगळ्यात मागे ठेवतो, पण आपल्यालाही थोडंसं स्वतःला पुढे ठेवायला पाहिजे, नाश्ता सर्वप्रथम करायला पाहिजे. आणि बघा तर इथं अंकित नाश्ता करून बाहेर गेला आणि हा बॉक्स असा बाहेर काढून ठेवला आणि बाहेरच ठेवला. कपाटात ठेवण्याची तेवढी तसदी काही घेतली नाही साहेबांनी. तर मी आता त्याचे टी शर्ट त्यांनी जे काही बाहेर काढलं होतं ते सगळं ठेवून दिलं, बॉक्स जागेवरती ठेवत आहे. तर असं थोडंफार आपल्याला ज्या रूममध्ये येतो त्या रूममधलं काम लगेचच्या लगेच आपण आवरलं तर आपले कामाची जी संख्या आहे ते वाढत नाही. आणि बघा आतमध्ये तो पाईप माझ्या हाताने पडला, इंगळे साहेबांना सांगितलं की प्लीज तो नंतर तुम्ही लावून द्याल. आणि मग आता मी केसांना कलर केलं आणि कलर लावून फक्त म्हटलं बसण्यापेक्षा किंवा मोबाईल चालण्यापेक्षा काही जी कामं आहेत जे महिन्यातून एकदा करायची असतात ते करून घेते. तर आज मुख्यद्वार जे आहेत ना आपलं मेन डोअर, ते क्लीन करण्याचा मी अचानकच विचार केला. तसंही महिन्यातून एकदा मी हे क्लीन करतच असतो. तर सर्वात आधी मी त्यांना बाहेर जे गणपती त्यांचा हार आणि जे तोरण लावलं होतं ते काढायला लावलं आणि त्यांना म्हटलं वर चढून म्हणजे स्टूलवर चढून तुम्ही बाहेरचं क्लीन करून द्या, आतलं मी बघते.
कुठलंही काम आपण आपल्या एकट्यांच्या वाट्यावर घेतलं ना तर त्याला खूप वेळ लागतो. तर घरामध्ये एखाद्या सदस्याला आपल्या हाताखाली घेतलं तर मग ते काम पटपट होतात. तर त्यांना मी एक छान क्लीन नेपकिन दिला आणि म्हटलं बाहेरच्या ज्या मूर्त्या आहेत, गणपतीची मूर्ती आहेत ना, हनुमानजींचा जो फोटो आहे तो छान कपड्याने पुसून घ्या आणि मग बाकी दुसऱ्या कपड्याने पुसून घ्या. तर असं त्यांना मी पुसायला दिलं आहे. आणि बाहेरची जी मेन गेट आहेत ना हे जे, तर ते इंगळे साहेब क्लीन करतायत आणि त्यांची क्लिनिंग म्हणजे माझ्यापेक्षाही उत्तम. तर ते सगळं क्लीन करायला घेतलं आणि नंतर मीही मग मेन डोअर क्लीन करायला घेतला होता. तर आपलं जे मुख्य द्वार असतं ना, यातूनच घरामध्ये पॉझिटिव्हिटी किंवा निगेटिव्हिटी येत असते. म्हणून आपण घरामध्ये सगळेच कानेकोपरे स्वच्छ करतो, पण कुठं दुर्लक्ष जाते ते म्हणजे आपल्या मुख्यद्वाराला. आपण महिन्यातून एकदा किचन क्लिनिंग करतो, बेडरूमची साफसफाई करतो, हॉलची साफसफाई करतो, पण मेन डोअर दुर्लक्षित होत राहतं. आणि खरं तर ह्याचीच क्लिनिंग सगळ्यात पहिले व्हायला पाहिजे. तर महिन्यातून एकदा असं आपण मेन डोअर क्लीन करायला पाहिजे. यातूनच छान पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये येत असते. याला दुर्लक्ष करून किंवा जाळं जळमटं लागून अजिबात चालणार नाही. हे ठिकाण आपलं नेहमी क्लीन पाहिजे. तर ते बाहेरून पुसत आहेत आणि मी आतून. आणि मी काय घेतलं पुसायला, तर अर्बन क्लीनर घेतलेलं आहे. जे मी मागे दाखवलं होतं ट्रॉली क्लिनिंग करायसाठी, तर तेच मी इथं डोअर क्लीन करण्यासाठी पण घेत आहे. लाकडाचं दार आहे आतलं, तरी पण खूप छान शाईन येतं आहे. आणि जे काही डाग आपल्या हाताने लागतात ना उघड बंद करताना दाराला, ते सगळेच अगदी एका झटक्यात ते क्लीन होत आहेत. तर मी असं पूर्ण क्लीन करून घेत आहेत आणि फक्त फ्रंट डोअरला नाही तर मागच्या डोअरलासुद्धा क्लीन करते, कारण इथं थोडीशी बारीकशी डस्ट बसत असते आणि ते देखील क्लीन झाली पाहिजे. तर दाराला, आपल्या मुख्य दाराला महिन्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा असं छान क्लीन करून घ्या, नीटनेटकं करून घ्या, त्याची शाईनही छान राहील आणि तिथून आपल्याला एक छान पॉझिटिव्हिटी आतमध्ये येईल आपल्या घरामध्ये. जाळं जळमटं जर दारावरच असणार आहे तर मग घरामध्ये तर दारिद्र्य येणारच येणार. तर आपले जाळं जळमटं पहिले दाराच्या बाहेरचं काढायचं, आपल्या मेन डोअरचं, आणि मग आपल्या घराच्या आतली आपण साफसफाई करायची. तर हे दुर्लक्षित ठिकाण असतं बऱ्याच जणांचं आणि फक्त आपण दिवाळीला वगैरेच क्लीन करतो. आणि आता बघा सासूबाई नाश्ता करून खाली गेल्या होत्या राऊंड मारायला, फिरून वगैरे बसून आल्या मैत्रिणींमध्ये. तर असं आपण हे क्लीन करत राहिलं ना, तर स्वच्छ करत राहिलं ना, तर आपल्याला दिवाळी सण किंवा मग दसरा किंवा मध्ये संक्रांती वगैरे याला असं क्लिनिंग करण्याची फारशी गरज पडत नाही. अगदी थोडक्यात होऊन जातं, एवढं डीप क्लिनिंगची गरज पडत नाही जर महिन्यातून किंवा 15 दिवसातून असं आपण क्लीन करत राहिले तर. आणि माझं जे TV unit आहे ते तर मी दर आठवड्याला म्हणजे एकदा छान असं क्लीन करून घेते.
आणि आज छान कॉलिंगने मी क्लीन करत आहे TV वगैरे. तर तशी गरज पडत नाही कॉलिंगची, पण थोडी शाईन येते त्यामुळे मी करत असते. आणि हे सगळंच काही माझं आठवड्यातून एकदाचं हे काम आहे जे युनिट मी क्लीन करत आहे ते. मेन डोअर 15 दिवसातून किंवा महिन्यातून एकदा क्लीन होत असते. आणि जेव्हा कचरेवाला बाहेर धुतो ना सणावाराला, तेव्हा ते धुणंही होऊन जातं. पण मी तरीही जेव्हा केव्हा मी लादी वगैरे पुसते घरातली, तेव्हा बाहेर मेन डोअरच्या बाहेरचं जे टाईल्स आहेत ना, तो स्पेस आहे तो पुसून घेते व्यवस्थित. त्यामुळे दाराच्या बाहेर मला म्हणजे घाण अजिबात राहत नाही आणि मला आवडतही नाही. जर मी कंटाळा केला किंवा माझं काही मी दुसऱ्या कामात असले तर इंगळे साहेब करून घेतात आणि दोघांनाही आम्हाला स्वच्छता खूप प्रिय आहे. तर मी तर फ्लॉवर पॉट आहे ना हा वरचा येलोवाला, तो मी TV जवळ ठेवला आणि तुम्हाला आता मोरपंख दाखवले. तर बघा घरामध्ये मोरपंख देखील असलेले शुभ असतात. तर आपल्या घरामध्ये कुठल्या एका कोपऱ्यामध्ये तुम्ही मोरपंख नक्कीच ठेवा. आणि हा येलो जो आहेत ना फ्लॉवर पॉट मी तुम्हाला आता मगाशी दाखवत होते, त्याची जागा बदलली. इंगळे साहेबांना विचारलं इथं TV जवळ ठेवते, जरा छान वाटतंय. कारण दोघेही लाल आणि पिवळा दोन्ही फ्लॉवर पॉट सोबत ठेवले होते. तर मला कधीपासून ते माझ्या डोळ्यात खटकत होतं. तर मी त्यांना शेवटी म्हटलं याची जागा चेंज करते, तर बोलले ठीक आहे कर म्हणून. आणि खरंच छान वाटते TV जवळ. कॉलिन हातामध्ये घेतलंच होतं, तर म्हटलं चला लगे हात फ्रीजही मी बाहेरून पुसून घेते कॉलिनने. तर तिथं मी फ्रीजजवळ गेले आणि पटकन तिथंही हात फिरून घेतला. तर आपण प्रत्येक कामाला असा स्पेशल वेळ म्हणजे देण्यापेक्षा एका कामात जर दुसरं काम होत असेल तर मग ते करून घ्यायचं, त्याला कंटाळा न करता किंवा त्याला वेगळा अजून वेळ देण्यापेक्षा एका वेळेतच 2-3 कामं होऊन जातात, तर मग छानच आहे. त्यासोबतच इंगळे साहेबांनी मग घरातले जे फॅन होते तेही क्लीन केले, कारण 15 दिवसातून एकदा हे फॅन क्लीन आम्ही नक्कीच करतो. यावर देखील जाळं वगैरे अजिबात ठेवत नाही. त्यांनी दोन्ही रूमचे जे आहेत ना बेडरूम आणि हॉलचे फॅन क्लीन केले. आणि मी हे जे काही छोट्या छोट्या गोष्टी घरामध्ये डेकोर आयटम आहे ते सगळं क्लीन करून घेतलं आहे व्यवस्थित. आणि खूप छान त्यांच्या खाली बघा फोटो फ्रेम खाली पण ना जाळं वगैरे होत असते, आपण फक्त वरच्यावर पुसतो पण त्याच्या खालीसुद्धा जाळं वगैरे लागलेलं असते, ते काढणं हे गरजेचं आहे. जाळं तर अजिबात आपल्या घरामध्ये नकोच आहे आणि खरं आम्ही दोघांना पण जाळं अजिबात आवडत नाही. तर इंगळे साहेब तिकडे बाकीचं बेडरूमचं फॅन वगैरे पुसत आहेत. नंतर त्यांना म्हटलं तुम्ही झाडून आणि थोडं भरून घ्या कचरा, नंतर मी लादी पुसते. आणि ते करत होते तोपर्यंत इकडे म्हटलं चपात्या करून घेते, कारण सगळं काही काम झालं की सगळ्यांनाच भूक लागलेली असेल, नाश्त्याला पण खूप वेळ होऊन जातो आणि सासूबाईंना 12 वाजता जेवण लागतं, तर म्हणून चपात्या वगैरे टाकायला मी घेतल्या. तर बघा इथेही मी थांबले नाही, इथंही मी लगेच तिकडचं आवरलं, हात धुतले स्वच्छ आणि लगेच चपात्या करायला घेतल्या, जेणेकरून वेळेवर ते जेवण मिळालं पाहिजे.
तर नियोजन न करता आपण कामं करतो, पण कामं करता करता देखील आपण जर नियोजन करत राहिले तर एकानंतर एक काम अगदी व्यवस्थित होते आणि याला आपल्याला रोज वेळ देण्याची गरज पडत नाही. छोटी छोटी कामं ही आपली अशी पटापट होऊन जातात आणि हाताशी कोणीतरी असलं ना तर अजून लवकर होतात. मग घरच्यांना थोडीफार सवय ही आपण आधीपासूनच लावायची की त्यांनी आपल्या कामामध्ये थोडीशी हेल्प केली पाहिजे, नाहीतर आपण आपल्या अंगावरच घेणार आणि म्हणजे आपणच करणार, आपणच सगळ्या गोष्टीमध्ये जर इन्व्हॉल्व होत राहिले, सगळं आपणच करत राहिले ना तर मग कोणी लक्ष देत नाही आणि मग आपल्यालाच वाटतं की मी एकटीच मरमर मरते घरामध्ये, कोणी मला हेल्प करत नाही. तर एवढं बोलण्यापेक्षा ना आधीपासूनच ही सवय लावलेली बरी. तर माझ्या चपात्या झाल्या, तिकडे इंगळे साहेब झाडून काढत होते, पूर्ण जे काही जाळं पडलं होतं फॅनचं ते सगळं झाडून घेत होते. आणि ते काय करतात, झाडल्यानंतर खाली पडतं ना ते पडू देत नाही फारसं, ओल्या कपड्याने फॅन लगेचच पुसून घेतात. आणि इकडे मी गॅसही घासून घेतला आहे लगेच आणि फडक्याने पुसून घेतला आहे. प्रत्येक वेळेस मी धूत नाही, मी बऱ्याच वेळा सांगितलं आहे, तर प्रत्येक वेळेस धूत बसायचं नाही गॅसला, स्वच्छ असं कपड्याने पुसून घ्यायचं. एखाद्या वेळेस थोडा तेलकट असेल तर घासून आणि पुसून घ्यायचं आणि छान असं खालूनही पुसून घेते. कुठेही अन्नाचं कण ठेवता कामा नये, कॉक्रोच आपल्या घरामध्ये होत असतात आणि निगेटिव्हिटी याने सुद्धा येत असते. म्हणजे कुठेही तुम्ही जर असे अन्नाचे कण पडलेले असतील ना, याने सुद्धा निगेटिव्हिटी येते. किचनमध्ये आपलंही लक्ष लागत नाही आणि काम उत्तम होत नाही. गॅस वगैरे क्लीन करून झाला, भांडी विसळून ठेवून दिली आणि आता मी घेतलं आहे फरशी पुसायला. आणि तर सगळं काही व्यवस्थित सगळं जाळं जरमटं काढून झालं आहे. आता पुसून घेते स्वच्छ अगदी व्यवस्थित. झाडल्यानंतर लगेचच पुसलं ना तर घर अगदी दिवसभर खूप फ्रेश आणि मस्त वाटतं. आणि कोणी लहान मूल नाही आहे आता घरामध्ये, तर मी 2 दिवस जरी आता फरशी नाही पुसली तरी माझं घर घाण होणार नाही. तर असं मी छान पुसून घेते, क्लीन करून घेते. आणि एक शूट करायचं राहिलं, इंगळे साहेबांनी खुर्च्या देखील छान पुसून वगैरे घेतल्या. त्यांना तर एक सवय आहे की त्यांना मी जर एक काम सांगेल ना की तुम्ही एवढं करून द्या, तर ते अजून 2 कामं मला एक्स्ट्रा करून देतील. तर सगळं काही झालं आणि माझा कलरही सुकून झाला. तर बघा कलरही होऊन गेला आणि म्हणजे लावून होऊन गेला आणि कामही होऊन गेली. तर मी केस वगैरे धुवून घेतले, कपडे चेंज करून घेतले आणि आता हा टेबल दाखवत आहेत. हा DIY table आहेत, याचे जे फ्रेम्स आहेत ते आणले होते बाहेरून दुकानातून. आणि ही फडी होती घरामध्ये पडलेली, तरी फडी आम्ही मिस्त्रीला बोलवून आणि हे जे अँगल आहे खालचे ते लावून आणि असा हा DIY table तयार करून घेतला आहे. जो मोठा टेबल होता ना तो आम्ही काढून घेतला होता, तो खूप मोठा आणि होता आणि जागाही आटवत होता.
हा फोल्डिंग टेबल आहे. इथं वर्क फ्रॉम होम करण्यासाठी किंवा मला रेकॉर्डिंग करण्यासाठी किंवा मग रायटिंग करण्यासाठी मी कथा वगैरे लिहित असते, तुम्हाला माहितीच आहे. आणि आता नवीन काम म्हणजे <laughs> जेवण करण्यासाठी सुद्धा हा टेबल यूज होतो. आणि मी डोक्याचा कपडा अजिबात काढला नाही आणि आधी जेवून घेतलं. तिकडे आधी सासूबाईंना आणि मिस्टरांना वाढून दिलं होतं जेव्हा मी केस धुवायला गेली त्याच्या आधीच, आणि त्यांचं होऊन गेलं होतं जेवण आणि आता मी जेवायला बसले. जेवणाची वेळ देखील आपण चुकवायची नसते, वेळेवर जेवण केलं पाहिजे म्हणजे आपली तब्येतही छान राहते. आणि बघा असं छान क्लीन झालं आहे आणि फ्रीज छान कॉलीने अगदी चमकते. आणि हे बघा, हे सगळे काही जे फ्रीज मॅग्नेट आहेत ना, हे वेगवेगळ्या जागेवरून आणले आहेत. बऱ्याचदा शेअर केलं होतं मी आणि हे पहिल्यांदा शेअर करत आहेत. हे आपल्या गणपतीपुळे तिथला हे फ्रीज मॅग्नेट आहे. अंकित मागच्या महिन्यात गेला होता कोकणला फिरायला, तिथलं ते त्याने फ्रीज मॅग्नेट घेऊन आला आहे. गणपतीपुळेला तो जाऊन आला आहे. तर असे थोडेफार फ्रीज मॅग्नेट आहेत, तर अजून वाढतील, मुलं जेव्हा जेव्हा बाहेर जातील तेव्हा ते आणतीलच किंवा आम्ही जाऊ तेव्हा आणू. तर मला फ्रीज मॅग्नेट ना खूप आवडतात. आणि बघा इथं छान नेपकिन मी लावून ठेवते, हात आपले घाण लागत असतात फ्रीजला म्हणून. आणि असं 8 दिवसातून 15 दिवसातून क्लीन केलं ना बाहेरून देखील तर छान होते. आणि मेन डोअर देखील बघा अर्बन क्लीनरने किती छान असं क्लीन झालं आहे. मला कुठेही घासायची किंवा ओल्या फडक्याची गरज पडली नाही, फक्त त्याला स्प्रे करत राहिली आणि पुसत राहिली. खूपच सुंदर असं क्लीन झालं आहे. आणि हे इंग्लिश म्हणून जे लिहिलं आहेत ना नावाची जी पाटी, हे पण अंकितने आणली होती जेव्हा तो दिल्लीवरून तिकडे फिरायला गेला होता हिल स्टेशनला. आणि त्याच्या आधी आम्ही आमच्या दोघांच्या नावाची पाटी इथं लावली होती. आणि सुंदर असं शुभलाभ देखील लावलेला आहे माझ्या दाराला. शुभलाभ नक्की लावा तुमच्या दाराला, ते छान असतं, शुभ असतं लावले तर. आणि छान असा दार मस्त क्लीन झालेला आहे. माझं मेन डोर छान शायनिंग मारत आहेत, बघू शकतात ना, शायनिंग नाही सॉरी शाईन मारत आहे. आणि हे बघा छान डोरे क्लीन झाला आहे. तसं क्लीनिंग झाल्यानंतर आपण जे बघतो ना ते बघून खूप आनंद होतो. आणि इथं मी उंबरठा लेपन शुक्रवारला केलं होतं, तेव्हाच रांगोळी पण घातली होती. ते आता उद्या पुसणार आहेत मंगळवारला आणि परत एकदा उंबरठा पूजन करेल. आणि इथं बाहेरून तुम्हाला दाखवत आहे, थोडा अंधार आहे, पॅसेजची लाईट अजून चालू नाही आहे. तर गणपती बाप्पांचा हार मी धुवायला टाकला होता. गणपती बाप्पा आणि मारुती रायांचा फोटो आहे, गणपती बाप्पाचं फ्रेम आहे. आणि बाहेरून देखील दार असं छान स्वच्छ झालं आहे, आतून देखील सगळं काही स्वच्छ झालं आहे. तर नियोजन न करता अशी काही कामं केली ना तर तेही पटापट होऊन जातात, त्याला जास्त वेळ देण्याची गरज नाही. आणि सणावाराची क्लिनिंग अशी महिन्यातून एकदा जर करत राहिलो तर सणावाराला जास्त दमछाक होत नाही. तर चला आजचा vlog इथं संपवते. आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.